सोडा, आजकाल तर चिठी व्हॉट्सअपवर पाठवते ती. माझ्या बहिणी दिरानं दिली की चिठी पाठवून व्हॉट्सअपवर. मग म्या बी म्हंटलो त्याला, मी बी टाकतो अक्षदा तुमच्या त्या व्हॉट्सअपवर. हा चालतंय का?
<laughs> अरे रामभाऊ, आपल्याला असं नाही व्हायचं हो.
भले भले, येतो म्या.
ही बाड्या.
अगं आई, वनवासाला नाही चाललो आम्ही. वाटत हजार दुकान आहे ती बाटल्याची.
तर आमच्याकडे काय पैसा कमी आहे होय? खचून हुंडा मिळालाय.
बरं असू द्या. हा नारळ इशीवर ठेवा. हा, आणि देवाच्या नीट पाया पडायचं. या बारीला समद नीट होऊ दे म्हणावं.
चल तू पण बस मधी. एकच काम हजारदा सांगती. आणि जरा काम उरका जावा घरात. घराला सवयच आहे पहिल्यापासून हळूहळू कामं करायची.
हा ना पांडेल, चला.
गाडी आहे ही.
मामा, तू मामीला चोरून भेटलास का?
हा.
तू काय भुदकती?
सराची बाजूला जरा.
हो,
उरका की पटकन, एक नारळ फोडा किती वेळ लावताव?
गाय गडबड आपल्याला जमतच नाही. तुझ्या तू पत्रिका वाट, नाही तर उकांड्यात फेक.
अहो लांब जायचं, उरका पटकन जरा.
हे आईला. काय लावलं रे सकाळ धरणं? उरका पटकन, उरका पटकन, उरका पटकन. हा, शोध कोणतरी लवकर उरकणार, जा त्याला उरावर घेऊन. हे नसतोय पत्रिका वाटाय. हल. काल नाही लगीन ठरलं तर कारभारी झाला. ह्याच्यात आला नाचायचं का आता?
येणार आहो का नाही तुम्ही सांगा.
हा, फोडलं का नारळ?
आहे तर डोकं फोडा जेळ आले. हो की तात्या, पत्रिका वाटा यायचं नाही म्हणते तर बसले तिथं.
पहिल्यापासनं तसाच हाय ती. निका किरकिऱ्या वानाच आहे. जरा घरात काय कार्य निघालं तर याच्या पोटात दुखतंय कडूच्या. आ? आता घरात लगीन हाय लेकराचं, तर नको का काय समजून घ्यायला? लगे यायला लागलाय हात हलवीत माघारी. नाही नाही येच म्हणावं, ये. हा, आणि येताना बाळ्याच्या दुकानात ते बांबू मडकान सुतळी पण घेऊन ये म्हणावं. डोकं चापटून घेते त्याच्यामोर. हा.